न जोडलेलं नातं. शहराच्या एका शांत उपनगरात माधवी राहायची. तिच्या आयुष्याचं केंद्र म्हणजे तिचा 12 वर्षांचा मुलगा अर्णव. अर्णव जन्मतःच बोलू शकत नव्हता. त्याची सकाळ नेहमी शांत, पण माधवीच्या प्रेमळ स्पर्शाने सुरू व्हायची. ती त्याला मिठीत घेऊन, गालावरून हात फिरवून शुभ सकाळ बोलल्यासारखे करायची. अर्णव फक्त डोळ्यांनीच प्रतिसाद द्यायचा, पण त्या डोळ्यांमधील प्रेम माधवीला स्पष्ट जाणवायचं. ती त्याला शाळेसाठी तयार करत असतानाच त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य तिच्यासाठी जगातील सर्वात मोठे समाधान होते. माधवीने अर्णवसाठी अनेक स्वप्न पाहिली होती. तो शाळेत जाईल, मोठ्या आवाजात कविता म्हणेल, मित्रांशी गप्पा मारेल. पण नियतीला वेगळेच मान्य होते. सुरुवातीला तिला खूप दुःख झाले, पण तिने लवकरच हे सत्य स्वीकारले. तिने भाषेच्या मर्यादा ओलांडून अर्णवला सांकेतिक भाषा शिकवली. लोकांना तिच्या मुलाची अडचण जेव्हा कळायची, तेव्हा त्यांच्या सहानुभूतीचा किंवा कधीकधी तिरस्काराचा सामना करावा लागायचा. पण माधवीने ठामपणे त्याला जगायला शिकवले. ती त्याची आई, त्याची भाषा आणि त्याचे जग होती. अर्णव एका सामान्य शाळेत जात होता. त्याला बोलता येत नसल्यामुळे काही मुलं त्याला चिडवायची. तो शांतपणे हे सगळं सहन करायचा. एक दिवस एका मुलाने त्याला नोटबुकवर "गंगू मुका" असे लिहिले. अर्णवला खूप वाईट वाटलं, पण त्याने घरी काही सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी माधवीने त्याच्या डोळ्यातील उदासी ओळखली. तिने त्याला विचारले, तेव्हा तो फक्त सांकेतिक भाषेत रडला. माधवीने शांतपणे त्याला मिठी मारली आणि दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन शिक्षकांशी बोलण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी माधवी शाळेत गेली. शिक्षिका श्रीमती करमरकर या अत्यंत समजूतदार होत्या. त्यांनी माधवीची अडचण ऐकून घेतली आणि वर्गातील मुलांना सांकेतिक भाषेचे महत्त्व समजावून सांगायला सुरुवात केली. त्यांनी अर्णवला वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडले. यामुळे अर्णवचा आत्मविश्वास वाढला आणि मुलांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. अर्णव बोलू शकत नव्हता, पण त्याच्या हातामध्ये एक वेगळीच जादू होती. तो उत्कृष्ट चित्र काढायचा. त्याचे रंग आणि रेषा इतक्या बोलक्या असायच्या की त्यातून त्याच्या भावना, त्याचे विचार आणि त्याचे न बोलता आलेले शब्द स्पष्ट दिसायचे. त्याचे चित्र स्पर्धेसाठी निवडले गेले. माधवीला अभिमानाने डोळ्यात पाणी आले. तिच्या मुलाने शब्दांशिवाय जगाशी संवाद साधला होता. चित्रकला स्पर्धेच्या दिवशी माधवी आणि अर्णव दोघेही उत्साहाने गेले होते. अर्णवने त्याच्या चित्रात एक आईचे चित्र काढले होते, जी आपल्या मुलाला मिठी मारत आहे आणि त्या मुलाच्या डोळ्यातून प्रेम व्यक्त होत आहे. चित्राचे शीर्षक होते, माझे शब्द.
परीक्षकांनी जेव्हा त्याचे चित्र पाहिले, तेव्हा ते स्तब्ध झाले. ते चित्र फक्त कलाकृती नव्हते, तर एक हृदयस्पर्शी संवाद होता. अर्णवला स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळाले. त्याला बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर बोलावले गेले. सर्व सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने भरून गेले होते. माधवी खाली उभी राहून आनंदाश्रूंनी भिजलेल्या चेहऱ्याने त्याला बघत होती. जेव्हा अर्णवला माईकजवळ उभे केले, तेव्हा त्याने शांतपणे फक्त एकच सांकेतिक कृती केली. त्याने दोन्ही हात जोडून माधवीकडे पाहिले आणि तिला धन्यवाद दिले. त्या क्षणी त्या दोघांमध्ये न बोललेले प्रेम आणि कृतज्ञता यांचा सर्वात मोठा संवाद झाला. अर्णवच्या यशाने समाजात त्याला स्वीकारले. लोकांचे प्रश्न आणि सहानुभूती आता आदरात बदलली होती. माधवीने जगाला दाखवून दिले होते की प्रेम आणि संवाद फक्त शब्दांवर अवलंबून नसतो. न बोलताही दोन हृदयं एकमेकांशी अत्यंत घट्ट जोडलेली असू शकतात. त्यांचा अस्पर्श बंध या समाजासाठी एक प्रेरणा बनला होता. आज अर्णव एक प्रसिद्ध चित्रकार झाला होता. त्याच्या चित्रांचे प्रदर्शन भरले होते आणि त्यात माधवी नेहमीप्रमाणे पहिल्या रांगेत बसलेली असायची. प्रदर्शन संपल्यावर अर्णव तिच्याजवळ आला. तिच्या डोळ्यात पाहिले आणि त्याने आपल्या सांकेतिक भाषेत सांगितले, "आई, तूच माझे शब्द आहेस." माधवीने त्याला घट्ट मिठी मारली. बाहेर शांतता होती, पण त्यांच्या दोन हृदयांमध्ये सर्वात मोठा प्रेमाचा संवाद सुरू झाला होता. माधवी आणि अर्णवचे आयुष्य शांत होते. पण एकमेकांवरच्या अतूट प्रेमामुळे ते पूर्ण आणि अर्थपूर्ण झाले होते. अर्णवचे यशस्वी चित्र प्रदर्शन झाल्यानंतर काही आठवड्यांतच त्याला एक मोठी संधी मिळाली. पॅरिसमधील एका प्रतिष्ठित आर्ट गॅलरीने त्याला 3 महिन्यांच्या आंतरराष्ट्रीय आर्ट रेसिडेन्सीसाठी आमंत्रित केले. ही त्याच्या कला प्रवासातील सर्वात मोठी झेप होती. जगातील नामवंत कलाकारांसोबत काम करण्याची आणि त्याची कला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याची ही एक सुवर्णसंधी होती. माधवीला जेव्हा हे पत्र मिळाले, तेव्हा तिचा आनंद गगनात मावत नव्हता. पण त्याच वेळी तिच्या मनात एक अस्पष्ट भीतीची लहरही उमटली. माधवीच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि चिंता अर्णवला त्याच्या सांकेतिक भाषेपेक्षाही अधिक स्पष्टपणे वाचता येत होता. तो तिच्याजवळ गेला आणि त्याने तिला प्रवासाला जायचं की नाही असा संकेत केला. माधवीने तात्काळ हो असा संकेत केला, पण तिच्या डोळ्यातील पाणी ती लपवू शकली नाही. माधवीला वाटले, मी त्याला अडवू नये. त्याचे मोठे स्वप्न आहे. तर अर्णव विचार करत होता, आई एकटी राहील. मी तिच्याशिवाय कसा राहू? दोघांच्याही मनात एक मोठे भावनिक द्वंद्व सुरू होते, जे शब्दांशिवाय शांतपणे खेळले जात होते.
एक दिवस अर्णवने रेसिडेन्सीचे निमंत्रणपत्र फाडले आणि ते रद्दीच्या डब्यात टाकले. त्याने हे माधवीला दाखवले नाही, पण त्याने आपल्या भावना एका नवीन चित्रातून व्यक्त केल्या. चित्रात त्याने एक पक्षी काढला होता, जो मोकळ्या आकाशात उडू शकतो, पण तो पक्षी आपल्या घरट्याजवळ थांबला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीने ते चित्र पाहिले आणि तिला सत्य समजले. तिचा कंठ दाटून आला. तिच्या मुलाने तिच्या एकटेपणासाठी आपल्या स्वप्नांचा त्याग केला होता. माधवी तात्काळ अर्णवजवळ गेली. तिने सांकेतिक भाषेत रागाचा आणि प्रेमाचा मिलाप असलेला एक अत्यंत कठोर संदेश दिला. तू असा त्याग करू नकोस. तुझे यश हेच माझे खरे घर आहे. तू जा, जगाला तुझे रंग दाखव. मला तुझे चित्र इथे नको, तर तू तिथे जाऊन काढलेले तुझे यशाचे चित्र हवे आहे. तिने त्याला पुन्हा निमंत्रण स्वीकारण्यास लावले. आपल्या मुलाचे भविष्य आपल्या एकटेपणामुळे थांबू नये यासाठी तिने स्वतःच्या भावनांना बाजूला सारले. हा तिचा सर्वात मोठा त्याग होता. अर्णव पॅरिसला गेला. सुरुवातीचे काही दिवस माधवीसाठी खूप कठीण होते. घर शांत झाले होते. पण त्यांनी तंत्रज्ञानाच्या मदतीने आपले नाते जपले. अर्णव रोज माधवीला व्हिडिओ कॉल करायचा. तो तिला पॅरिसमधील जागा, गॅलरी आणि त्याचे नवीन काम दाखवायचा. तो बोलू शकत नव्हता, पण माधवी त्याला हो किंवा नाही च्या खुणा करून प्रतिसाद द्यायची. दोघे एकमेकांपासून हजारो मैल दूर होते, पण त्यांच्या रोजच्या संवादातून त्यांची भावनिक जवळीक किंचितही कमी झाली नव्हती. पॅरिसमध्ये अर्णवची ओळख लिली नावाच्या एका फ्रेंच कला समीक्षकाशी झाली. लिली स्वतः कर्णबधिर होती आणि सांकेतिक भाषेचा उपयोग करत होती. लिलीने अर्णवचे मौन, त्याचे दुःख आणि त्याचे प्रेम त्याच्या कलेत ओळखले. आता लिली त्याच्या कलेची चाहती बनली आणि त्याला आंतरराष्ट्रीय कलाकारांच्या जगात ओळख मिळवून देण्यात तिने खूप मदत केली. अर्णवला लिलीच्या रूपात एक अशी मैत्रीण मिळाली होती, जी त्याची भाषा पूर्णपणे समजू शकत होती. रेसिडेन्सीचा काळ संपत आला होता. अर्णवला अनेक ऑफर्स होत्या. लिलीने त्याला पॅरिसमध्ये स्थायिक होण्याचा सल्लाही दिला. पण अर्णवचे मन भारतात, आपल्या आईजवळ अडकले होते. त्याला पॅरिसचे सौंदर्य आणि मोहक यश वाटत नव्हते. कारण ते सामायिक करण्यासाठी माधवी त्याच्यासोबत नव्हती. त्याने लिलीला सांकेतिक भाषेत सांगितले, माझी खरी कला माझ्या आईच्या डोळ्यांतून जन्म घेते. मला माझ्या कलेचा उत्सव तिच्यासोबत साजरा करायचा आहे. 3 महिन्यांनंतर अर्णव मायदेशी परतला. तो विमानतळावर उतरला तेव्हा त्याच्या स्वागतासाठी माधवी आणि लिली, जी त्याच्यासोबत भारतात आली होती, उपस्थित होत्या. अर्णवने माधवीला पाहताच जाऊन तिला घट्ट मिठी मारली.
ही मिठी फक्त मुलगा आणि आईची नव्हती, तर शब्दांशिवाय व्यक्त झालेल्या एक लांब भावनिक प्रवासाची होती. माधवीने आनंदाने अर्णवच्या डोक्यावरून हात फिरवला. पॅरिसमधील यशानंतर अर्णवने मुंबईत स्वतःचा स्टुडिओ सुरू केला. त्याने आपल्या आईच्या नावाने माधवी कला प्रतिष्ठान सुरू केले, जे खास करून न बोलू शकणाऱ्या आणि ऐकू न शकणाऱ्या कलाकारांना प्रोत्साहन देणार होते. माधवी या संस्थेची आधारस्तंभ बनली. एकदा एका मुलाखतीमध्ये पत्रकाराने अर्णवला विचारले, "तुम्ही जगातील सर्वात शांत कलाकार आहात, पण तुमची कला इतकी बोलकी कशी?" अर्णवने हसून एकच संकेत केला आणि तो संकेत माधवीकडे बघत होता. या संकेताचा अर्थ होता, माझे शब्द आजही माझ्या आईच्या हृदयात सुरक्षित आहे आणि तेच माझ्या कलेतून व्यक्त होतात. माधवीने त्याला मिठी मारली. त्यांचे अस्पर्श बंध आता फक्त त्यांचे वैयक्तिक नाते राहिले नव्हते, तर अनेक कलाकारांना जगण्याची नवी प्रेरणा देणारा आधार बनला होता. त्यांची कथा सिद्ध करत होती की प्रेमाला खऱ्या अर्थाने कोणत्याही भाषेची गरज नसते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.